सावधान! वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या नशिबाचे बंद कुलूप आता उघडणार आहे. मकर संक्रांतीचा सूर्य उगवण्यापूर्वीच तुमच्या आयुष्यात ईश्वरी शक्तीचा असा चमत्कार घडणार आहे, जो तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याची क्षमता ठेवतो. हा व्हिडिओ पाहण्याची संधी गमावली तर कदाचित आयुष्यातील सर्वात मोठी सुवर्णसंधी तुम्ही गमावून बसाल. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, अध्यात्माचा मार्ग आणि नशिबाची साथ जेव्हा एकाच वेळी मिळते तेव्हा मानवाच्या आयुष्यात चमत्कारांना सुरुवात होते. आजचा हा विशेष व्हिडिओ केवळ एक माहिती नसून वृषभ राशीच्या जातकांसाठी एक दैवी संकेत आहे. मकर संक्रांत हा सण आपल्या भारतीय संस्कृतीत परिवर्तनाचे प्रतीक मानला जातो. पण यावर्षीची संक्रांत वृषभ राशीसाठी साधीसुधी नसून ती तुमच्या नशिबात राजयोग घेऊन येत आहे. अनेक काळ तुम्ही कष्ट केले, अनेक रात्री तुम्ही चिंतेत घालवल्या आणि अनेकदा नशिबाने तुमची साथ सोडली. पण आता वेळ बदलली आहे. ग्रह नक्षत्रांची अशी काही अद्भुत रचना होत आहे की ज्याचा थेट परिणाम तुमच्या जीवनातील अंधकार दूर करण्यावर होणार आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात वृषभ रास ही पृथ्वी तत्वाची रास मानली जाते. स्थिर आणि कष्टाळू स्वभाव ही तुमची ओळख आहे. पण कधीकधी खूप कष्ट करूनही यश मिळत नाही. अशा वेळी समजून जावे की ग्रहमान प्रतिकूल आहे. परंतु आता सूर्यदेवाचे उत्तरायण सुरू होण्यापूर्वीच तुमच्या राशीत एक दैवी चमत्कार घडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. हा चमत्कार तुमच्या आर्थिक स्थितीशी, तुमच्या आरोग्याशी आणि तुमच्या कुटुंबातील आनंदाशी निगडीत असणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा आमचा मुख्य उद्देश हाच आहे की तुम्ही त्या येणाऱ्या शुभ काळासाठी तयार असावे. कारण संधी जेव्हा दारावर दस्तक देते तेव्हा ती ओळखता येणे महत्त्वाचे असते. जर तुम्ही ही वेळ ओळखली नाही तर हा दैवी चमत्कार तुमच्या हातातून निसटून जाऊ शकतो. पुढील काही मिनिटात मी तुम्हाला अशा काही गुपित गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा शेवट करतील. हा व्हिडिओ पाहताना तुमचे चित्त एकाग्र ठेवा, कारण यातील प्रत्येक शब्द तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचा आहे. तुमच्या राशीच्या स्वामीची हालचाल आणि मकर संक्रांतीचे पुण्य पर्व मिळून तुमच्यासाठी भाग्योदयाची कोणती दारे उघडणार आहेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत.
अनेकांना वाटेल की हे कसे शक्य आहे, पण लक्षात ठेवा, विश्वास जिथे असतो तिथेच ईश्वर वास करतो. जर तुमचा तुमच्या कर्मावर आणि ईश्वरी शक्तीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एका वरदानापेक्षा कमी नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया वृषभ राशीच्या आयुष्यात नेमका कोणता मोठा बदल होणार आहे आणि तो चमत्कार अनुभवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्र विषयक चॅनेलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा वळणबिंदू ठरू शकतो. मकर संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार या पवित्र सणापूर्वी तुमच्या नशिबात एक असा दैवी चमत्कार घडणार आहे ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करत होतात. हा व्हिडिओ चुकूनही अर्धवट सोडू नका किंवा याकडे दुर्लक्ष करू नका, कारण ही माहिती तुमच्या भविष्याची दिशा बदलणारी ठरू शकते. ग्रहमानाची स्थिती आणि प्रभाव. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि सध्याच्या काळात ग्रहांची जी युती होत आहे ती तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत घेऊन येत आहे. सूर्यदेवाचा मकर राशीत प्रवेश होण्यापूर्वीच ब्रह्मांडात अशा काही लहरी निर्माण होत आहेत ज्याचा थेट सकारात्मक परिणाम तुमच्या राशीवर होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी भाग्योदयाचा काळ मानला जात आहे. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे आता मार्गी लागणार आहेत. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचे फळ आणि ईश्वराचा आशीर्वाद म्हणून तुमच्या समोर येणार आहे. अपेक्षित बदल आणि चमत्कार. या दैवी चमत्कारामुळे तुमच्या आयुष्यात प्रामुख्याने तीन मोठे बदल दिसून येतील. पहिला बदल म्हणजे आर्थिक सुबत्ता. जर तुम्ही कर्जाच्या ओझ्याखाली असाल किंवा तुमचे पैसे कुठेतरी अडकून पडले असतील तर मकर संक्रांतीपूर्वी तुम्हाला धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुले होतील. लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर राहणार आहे. दुसरा मोठा बदल म्हणजे कौटुंबिक शांतता आणि आरोग्य. ज्या घरांमध्ये सतत वादविवाद होत होते किंवा घरातील सदस्यांचे आरोग्य वारंवार बिघडत होते, तिथे आता सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. जुने आजार बरे होण्यास सुरुवात होईल आणि नातेसंबंधांमधील कडूपण संपून गोडवा निर्माण होईल.
तिसरा बदल म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रातील यश. तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय, तुम्हाला तुमच्या कष्टाचे योग्य फळ मिळेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. हा तोच दैवी चमत्कार आहे जो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची शक्ती देईल. महत्त्वाचे मार्गदर्शन आणि उपाय. हा चमत्कार पूर्णपणे आपल्या आयुष्यात उतरवण्यासाठी आपल्यालाही काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. या काळात कोणाबद्दलही मनात कपट धरू नका. वाणीवर संयम ठेवा आणि शक्य असल्यास गरिबांना अन्नाचे दान करा. सूर्यदेवाची उपासना करणे या काळात अत्यंत फलदायी ठरेल. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य अर्पण करा आणि आपल्या कुलदेवतेचे स्मरण करा. तुमचा विश्वासच तुमच्यासाठी चमत्काराची दारे उघडणार आहे. तर रसिक प्रेक्षकांनो, वृषभ राशीच्या जातकांसाठी मकर संक्रांतीपूर्वीचा हा काळ खरोखरच एखाद्या दैवी आशीर्वादासारखा असणार आहे. आपण आतापर्यंत पाहिले की कशा प्रकारे ग्रहमानाची स्थिती तुमच्या बाजूने वळत आहे आणि कोणता तो चमत्कार आहे जो तुमच्या आयुष्यातील दुःखाचे डोंगर पोखरून यशाचा मार्ग मोकळा करणार आहे. लक्षात ठेवा, ईश्वर केवळ त्यांनाच मदत करतो जे स्वतःवर विश्वास ठेवतात आणि कर्माला प्राधान्य देतात. तुमच्या आयुष्यात येणारे हे बदल स्वीकारण्यासाठी तुमचे मन आणि घर दोन्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले ठेवा. मकर संक्रांतीच्या या शुभ पर्वावर तुमच्याकडून घडणारे छोटेसे पुण्यकार्य, मग ते अन्नदान असो वा नामस्मरण, तुमच्या या चमत्काराची तीव्रता अनेक पटींनी वाढवू शकते. मला पूर्ण खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील भीती आणि चिंता दूर झाली असेल. वृषभ राशीच्या लोकांनो, आता वेळ आली आहे ती म्हणजे जुन्या अपयशाचा विचार सोडून नव्या उमेदीने कामाला लागण्याची. तुमच्या नशिबात जे सुख लिहिले आहे ते मिळवण्यापासून आता तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. केवळ संशयाला मनात थारा देऊ नका, कारण संशय हा श्रद्धेचा शत्रू असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ मार्गदर्शक वाटला असेल तर तुमच्यासारख्याच इतर वृषभ राशीच्या बांधवांपर्यंत हा संदेश नक्की पोहोचवा. तुमच्या एका सामायिक करण्यामुळे शेअर कोणाचे तरी आयुष्य सावरू शकते किंवा कोणाला तरी संकटाच्या वेळी आशेचा किरण मिळू शकतो. शेवटी दुसऱ्याचे भले चिंतल्यानेच आपलेही भले होते, हाच सृष्टीचा नियम आहे. व्हिडिओ संपवण्यापूर्वी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन की तुमच्या मनात असलेल्या इच्छा किंवा तुम्हाला आलेले अनुभव खाली दिलेल्या कॉमेंट सेक्शन नक्की लिहा. तुमचे एक सकारात्मक वाक्य अनेकांसाठी प्रेरणा ठरू शकते.
तसेच जय सूर्यदेव किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहून आपल्या श्रद्धेची पावती द्यायला विसरू नका. आमच्या चॅनेलचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही अद्याप आमच्या या आध्यात्मिक परिवाराचे सदस्य झाला नसाल तर चॅनेलला नक्की जोडून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारे असेच महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाहीत. येणारी मकर संक्रांत तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान आणि अक्षय आनंद घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया लवकरच एका नवीन विषयासह आणि नवीन ऊर्जेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.